श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नमस्कार स्वामी भक्तांनो, श्री स्वामी समर्थ माऊली सेवा या यूट्यूब चॅनलवर आपण नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भक्तांनो, स्वामींचे भावात्मिक आणि आध्यात्मिक संदेश मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ माऊली अवश्य टाईप करा. स्वामी म्हणत आहेत, तुमचे तुमची भक्ती एक एक नवीन वळण घेणार आहे. तुमच्या जीवनात चमत्कार घडून येणार आहे. तुमचे आरोग्य, तुमची चिंता, तुम्हाला होणारा त्रास सर्व काही सुधरून सुधरून होणार आहे आणि स्वामींच्या कृपेने तुम्हाला तुमच्या हातामध्ये धनसंपत्ती मिळणार आहे. आज स्वामी माऊली तुमच्या घरी चमत्कार करणार आहेत. तुम्ही फक्त श्री स्वामी समर्थ माऊली यांचा जप करत राहा. स्वामी शक्ती तुमच्या घरी वास करणार आहे. तरीही तुम्ही श्री स्वामी समर्थ माऊली यांचे नामजप नामजप करा. तुम्हाला धनसंपत्ती आणि तुमचे आरोग्य सर्व काही चांगल्या प्रकारे चालत राहील. यासाठी तुम्ही श्री स्वामी समर्थ माऊली यांच्या मंत्रजप शेवटपर्यंत अवश्य ऐका. मित्रांनो, तुम्हाला काय हवं आहे ते तुम्ही तुम्ही स्वामींना आता सांगू शकता आणि स्वामी तुम्हाला ते सर्व काही आज प्रदान करणार आहेत. भक्तांनो, तुम्हाला काही तुमच्या जीवनामध्ये वैयक्तिक अड वैयक्तिक अडचणी येत असतील तर तुम्ही घाबरून जाऊ नका. स्वामी म्हणता, तू भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामींना तुम्ही तुमच्या सर्व काही दुःख, तुमची तुम्हाला होणारा त्रास सर्व काही आज सांगून टाका, जेणेकरून स्वामी तुम्हाला योग्य मार्ग दाखवतील आणि तुमच्या जीवनाला योग्य दिशा देतील. मित्रांनो, तुमची नोकर नोकरी, आरोग्य आणि तुमचे नातेसंबंध आणि तुमच्या जीवनात खूप अशा सुधारणा होणार आहेत. तुम्ही हा शक्तिशाली मंत्राचा जप शेवटपर्यंत अवश्य ऐका. स्वामी म्हणतात, स्वामी समर्थ हा जप केल्याने तुमच्या जीवनातील नकारात्मक गोष्टी दूर होतात आणि सकारात्मक गोष्टीचा तुमच्या जीवनामध्ये वास होण्यास सुरुवात होते. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ माऊली तुमच्या जीवनामध्ये असे काही बदल बदल घडवून आणणार आहेत. तुम्ही त्यांना स्वीकारण्यासाठी स्वतःला तयार करा. तुम्हाला तुम्हाला तुमचे जीवन बदलण्यासाठी श्री स्वामी समर्थ माऊली यांचा आशीर्वाद या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला आज मिळणार आहे. मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ माऊली अवश्य टाईप करा आणि तुमच्या जे काही इच्छा अपुऱ्या आहेत त्यांना तुम्ही कमेंट बॉक्समध्ये अवश्य टाईप करा, जेणेकरून श्री स्वामी समर्थ माऊली तुमच्या इच्छा आज पूर्ण करतील. चला तर मग आपण हा शक्तिशाली मंत्राला सुरुवात करूया. ओम अष्टसिद्धिदायकाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम अष्टसिद्धिदायकाय श्री स्वामी समर्थाय नमः.
ॐ अष्टसिद्धिदायकाय श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ अष्टसिद्धिदायकाय श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ अष्टसिद्धिदायकाय श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ अष्टसिद्धिदायकाय श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ अष्टसिद्धिदायकाय श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ अष्टसिद्धिदायकाय श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ अष्टसिद्धिदायकाय श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ अष्टसिद्धिदायकाय श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ अष्टसिद्धिदायकाय श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ अष्टसिद्धिदायकाय श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ अष्टसिद्धिदायकाय श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ अष्टसिद्धिदायकाय श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ अष्टसिद्धिदायकाय श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ अष्टसिद्धिदायकाय श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ अष्टसिद्धिदायकाय श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ अष्टसिद्धिदायकाय श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ अष्टसिद्धिदायकाय श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ अष्टसिद्धिदायकाय श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ अष्टसिद्धिदायकाय श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ अष्टसिद्धिदायकाय श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ अष्टसिद्धिदायकाय श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ अष्टसिद्धिदायकाय श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ अष्टसिद्धिदायकाय श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ अष्टसिद्धिदायकाय श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ अष्टसिद्धिदायकाय श्री स्वामी समर्थाय नमः.
ॐ अष्टसिद्धिदायकाय श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ अष्टसिद्धिदायकाय श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ अष्टसिद्धिदायकाय श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ अष्टसिद्धिदायकाय श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ अष्टसिद्धिदायकाय श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ अष्टसिद्धिदायकाय श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ अष्टसिद्धिदायकाय श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ अष्टसिद्धिदायकाय श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ अष्टसिद्धिदायकाय श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ अष्टसिद्धिदायकाय श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ अष्टसिद्धिदायकाय श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ अष्टसिद्धिदायकाय श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ अष्टसिद्धिदायकाय श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ अष्टसिद्धिदायकाय श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ अष्टसिद्धिदायकाय श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ अष्टसिद्धिदायकाय श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ अष्टसिद्धिदायकाय श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ अष्टसिद्धिदायकाय श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ अष्टसिद्धिदायकाय श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ अष्टसिद्धिदायकाय श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ अष्टसिद्धिदायकाय श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ अष्टसिद्धिदायकाय श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ अष्टसिद्धिदायकाय श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ अष्टसिद्धिदायकाय श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ अष्टसिद्धिदायकाय श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ अष्टसिद्धिदायकाय श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ अष्टसिद्धिदायकाय श्री स्वामी समर्थाय नमः.
ॐ अष्टसिद्धिदायकाय श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ अष्टसिद्धिदायकाय श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ अष्टसिद्धिदायकाय श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ अष्टसिद्धिदायकाय श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ अष्टसिद्धिदायकाय श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ अष्टसिद्धिदायकाय श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ अष्टसिद्धिदायकाय श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ अष्टसिद्धिदायकाय श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ अष्टसिद्धिदायकाय श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ अष्टसिद्धिदायकाय श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ अष्टसिद्धिदायकाय श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ अष्टसिद्धिदायकाय श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ अष्टसिद्धिदायकाय श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ अष्टसिद्धिदायकाय श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ अष्टसिद्धिदायकाय श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ अष्टसिद्धिदायकाय श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ अष्ट।